नमस्कार, Aswad Marathi Recipes आज आपण बघणार आहोत कडू न लागणारं मसाला कारलं कसं बनवायचं. मसाला कारलं बनवण्यासाठी मी इथं अर्धा किलो कारली स्वच्छ धुवून घेतली आहेत. ती आता आपण कट करून घेऊया. इथं मी सगळी कारली कापून घेतली आहेत. कारल्यामधल्या सगळ्या बिया मी काढून टाकल्यात आणि अशा पद्धतीने पातळ अशा चकत्या करून घेतल्या आहेत. यामध्ये आता आपण मीठ टाकूया. मी इथे दोन चमचे मिठाचा वापर केला आहे. मीठ टाकून झाले. आता आपण हे मीठ कारल्याला चांगलं चोळून घेऊया. मिठामुळे कारल्याला पाणी सुटायला चालू होईल. कारल्याला मीठ चांगलं चोळून झालं आहे. आता आपण दहा मिनिटांसाठी हे बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी इथं दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्यात, दोन चमचे तीळ घेतलेत, थोडी कोथिंबीर घेतले, अर्धी वाटी भाजलेलं खोबरं घेतलंय आणि चवीनुसार मीठ. आता आपण हा सगळा मसाला मिक्सरला बारीक करून घेऊया. मी इथं सगळा मसाला मिक्सरला बारीक करून घेतला आहे. मी मगाशी कारल्याला मीठ लावून दहा मिनिट बाजूला ठेवून दिलं होतं. तुम्ही बघू शकता कारलं किती ओलसर झालंय आणि कारल्याच्या तळाशीही खूप सारं पाणी साठलं आहे. बघा, मिठामुळे कारल्याला किती पाणी सुटलं आहे. आपण पुन्हा एकदा याला चांगलं चोळून घेऊया. चोळल्यामुळे कारल्याला अजून पाणी सुटलं आहे. आता या कारल्यामधलं सगळं मिठाचं पाणी आपण हाताच्या साहाय्याने म्हणजे असं हातात घेऊन दाबून त्यातलं पाणी पिळून काढूया. या पद्धतीने सगळं मिठाचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीने पाणी काढून टाकल्यामुळे कारल्यातला कडवटपणा कमी होतो. अशा पद्धतीने सगळ्या कारल्यातलं पाणी आपण काढून घेऊया. इथं आपल्या सगळ्या कारल्याचं पाणी काढून झालं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. इथं तवा गरम झालाय. आता यावर आपण कारलं टाकूया.
यात आता आपण तेल टाकून घेऊया. मी इथं दीड चमचा तेल वापरला आहे. आता आपण हे कारलं चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथं आपलं कारलं चांगलं लालसर भाजून झालं आहे. आता आपण तव्यावरून काढून घेऊया त्याला. असं नुसतं भाजलेलं कारलं सुद्धा जेवणासोबत तोंडी लावायला खूप छान लागतं. आता याच तव्यामध्ये आपण दोन पळी तेल टाकूया. तेलामध्ये आता आपण कांदा टाकून घेऊया. मी इथं मीडियम साईजचे दोन कांदे घेतले आहेत. आता आपण ते तेलात टाकूया. कांदा लालसर होईपर्यंत चांगला परतून घेऊया. इथं आपला कांदा चांगला लालसर भाजून झाला आहे. यामध्ये आपण खोबऱ्याचं केलेलं वाटण टाकूया. आता कांद्यामध्ये मसाला चांगला परतून घेऊया. मसाला चांगला परतल्यामुळे लसणाचा, मिरचीचा सगळा कच्चेपणा निघून जाईल. अशा पद्धतीने केलेलं कारलं अजिबात कडू लागत नाही. इथं आपला मसाला मस्त असा लालसर परतून झाला आहे. यामध्ये आपण भाजलेलं कारलं टाकूया. आता आपण कारलं मसाल्यामध्ये चांगलं परतून घेऊया. आता आपल्याला वरून मीठ टाकायची अजिबात गरज नाही. सुरुवातीला आपण दोन चमचे मीठ टाकून कारलं चांगलं चोळून घेऊन त्यातलं पाणी काढून टाकलं होतं, पण तरीही त्याला मिठाची चव ही राहिलेली असते, त्यामुळे वरून मीठ अजिबात टाकावं लागत नाही. इथं तयार आहे आपलं मसाला कारलं. चला तर आपण आता सर्व करूया.
बघा किती मस्त हिरवं असं मसाला कारलं तयार झालं आहे. आता आपण थोडीशी वरून कोथिंबीर टाकूया. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा अशा पद्धतीने कारलं नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कारलं कसं झालं होतं ते.